Hi student, Bhavna Jadhav Classes तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. या चॅनेलवरती तुम्हाला खूप महत्त्वाचे व्हिडिओ भेटून जातील. जर तुम्ही 12वीमध्ये शिकत असाल किंवा B.Com मध्ये शिकत असाल तर तुम्हाला यामध्ये खूप महत्त्वाचे व्हिडिओ भेटून जातील. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण B.Com 3rd year semester 5th तर नोव्हेंबर डिसेंबर 2023मध्ये झालेला हा प्रिव्हियस पेपर आहे management Accountingचा. तर management Accountingचा प्रिव्हियस पेपर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. तसेच पूर्ण प्रिव्हियस इयर पेपर मी टेलिग्राम चॅनेलवरती अपलोड केलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकतात. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण management Accounting यामधील प्रश्न पहिला, प्रिव्हियस इयरमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न पहिला आज आपण सोडवून घेणार आहोत. तर बघा, प्रश्न पहिला हा तुम्हाला 20 गुणासाठी विचारण्यात आलेला होता, म्हणजे जे विद्यार्थी गेल्या वेळेस होते त्यांच्यासाठी 20 गुणांसाठी हा प्रश्न होता. तर हा प्रश्न कसा सोडवायचा, तर बघा, प्रश्न पहिल्यांदा आपण वाचून घ्यायचा आहे. तर Shri Ganesh Limited supplies you the following information. तर बघा, इथे इयर दिलेला आहे 2022 2023, सेल्स दिलेला आहे आणि प्रॉफिट दिलेला आहे. तर 2022चं सेल्स किती आहे तर 6 लाख, 2023चं सेल किती आहे तर 6,80,000. त्यानंतर प्रॉफिट किती आहे तर 80,000 आणि 2023चा प्रॉफिट किती आहे तर 1 लॅक. तर सेल्स प्रॉफिट 2 इयरचे दिलेले आहेत, म्हणजे आपला हा प्रॉब्लेम 2 इयर्सचा आहे. तर 2 इयर्सचा प्रॉब्लेममध्ये आपल्याला दोन दोन वर्षाची इन्फॉर्मेशन करावी लागते, म्हणजे 2 वर्षाचे दिले असेल तर आपल्याला 2 वेळेस ते कॉन्ट्रीब्युशन वगैरे काढायचं असतं. तर बघा, you are required to calculate, पहिलं दिलेलं आहे PV ratio, break even point, variable cost for 2 period आणि profit when sales are 1 lakh. तर बघा, इथे प्रॉफिट काढायचा आहे, सेल्स दिलेला आहे. तर हा प्रॉब्लेम कसा सोडवायचा, तर चला मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, स्क्रीनवरती तुम्हाला कॅमेरामध्ये दिसत असेल. तर बघा, पहिल्यांदा आपल्याला काय कॅल्क्युलेट करायचं आहे तर PV ratio. तर PV रेशोचा फॉर्म्युला काय आहे 2 इयरचा, तर change in profit change in sales into 100. तर चेंज इन प्रॉफिट आणि चेंज इन सेल्स म्हणजेच काय करायचं आहे, तर बघा तुम्हाला स्क्रीनवरती प्रॉब्लेम दिसत आहे. सेल्स किती दिलेले आहेत तर 2022चे 6 लाख दिलेले आहेत आणि 23चे 6,80,000 दिलेले आहेत. ठीक आहे. तर बघा, फॉर्म्युला काय आहे, change in profit change in sales into 100. तर चेंज इन प्रॉफिट म्हणलेलं आहे, तर प्रॉफिट किती दिलेला आहे बघा आपल्याला 80,000 आणि 1 लाख, 2022चा 80,000 आणि 23चा 1 लाख दिलेला आहे. तर या दोन्हीतलं लेस करा, 1 लाखातून 80,000 लेस करा, किती राहतील 20,000.
Divided by change in sales. तर चेंज इन सेल्स किती आहे? तर 6 लाख आणि 6,80,000. तर 6,80,000मधून 6 लाख मायनस करा, किती राहतील? 80,000. इंटू 100 करा तर काय आन्सर येईल? तर 25% हे आपला असेल PV ratio. ठीक आहे. त्यानंतर कॅल्क्युलेट काय करायला सांगितले? तर बघा, त्यानंतर आपल्याला BEP sales म्हणजेच ब्रेक इव्हन पॉईंट कॅल्क्युलेट करायला सांगितलेलं आहे. तर BEP सेल्सचा फॉर्म्युला काय आहे? Fix cost divided by PV ratio. तर आपल्याला प्रॉब्लेममध्ये काय आहे? PV ratio आपण काढलेला आहे, 25% आलेला आहे. तर फिक्स कॉस्ट आपल्याकडे आहे का? तर नाही. तर फिक्स कॉस्टचा फॉर्म्युला काय आहे? तर फिक्स कॉस्ट आपल्याला अगोदर काढून घ्यायची आहे. त्यासाठी sales into PV ratio minus profit हा याचा फॉर्म्युला आहे. तर फिक्स कॉस्ट काढताना दोन्ही इयरची काढावी लागेल, कारण ही 2 इयरचा प्रॉब्लेम आहे. तर बघा, सेल्स किती आहे 2022चे? तर 6 लाख इंटू PV ratio किती आहे? तर 25% divided by 100 minus profit किती आहे 2022चा? तर 80,000 is equal to किती येईल? तर 70,000. त्यानंतर 2023चा पण कॅल्क्युलेट करायचा आहे. तर 6,80,000 into 25 divided by 100 minus 1 lakh, तर किती येतील? तर 70,000 येतील. तर फिक्स कॉस्ट किती आला आपला 2022चा? 70,000 आणि 23चा सुद्धा 70,000 आलेला आहे. मग आपल्याला काय येईल? BEP sales काढता येईल, म्हणजे ब्रेक इव्हन पॉईंट काढता येईल. तर fix cost divide by PV ratio. तर 2022चा बघा फिक्स कॉस्ट किती आलेला आहे, आत्ताच आपण काढलेला आहे, तर 70,000 येईल. PV ratio काय आहे? तर 25% आहे. तर 25 गुणिले 100 किती येतील? 2,80,000 येईल. त्यानंतर 23चा काय आहे फिक्स कॉस्ट? 70,000. PV ratio काय आहे? 25%. तर किती येईल? तर 2,80,000. हे झालं आपलं BEP sales काढून. त्यानंतर थर्ड काय विचारलं आहे आपल्याला? तर variable cost for 2 periods. तर variable cost for 2 periods म्हटलेलं आहे. तर व्हेरिएबल कॉस्टचा फॉर्म्युला काय आहे? तर बघा, आपल्याला व्हेरिएबल कॉस्ट दिलेला आहे का प्रॉब्लेममध्ये? दिलेला नाही. तर त्याचा फॉर्म्युला आपल्याला काय आहे? तर सेल्स मायनस कॉन्ट्रीब्युशन आहे. तर व्हेरिएबल कॅल्क्युलेट करण्यासाठी सेल्स आहेत आपल्याकडे, पण कॉन्ट्रीब्युशन आहे का? नाही. त्यामुळे आपल्याला कॉन्ट्रीब्युशन अगोदर काढून घ्यावं लागेल. तर कॉन्ट्रीब्युशनचा 2 इयरचा फॉर्म्युला काय आहे? तर sales into PV ratio. तर सेल्स आहेत आपल्याकडे, PV रेशोसुद्धा आहे, त्यामुळे कॅल्क्युलेट करायचं आहे. 2022चे सेल्स किती आहेत? तर 6 लाख into 25 divided by 100 किती राहील? तर 1,50,000. हे झाले 2022चं कॉन्ट्रीब्युशन. त्यानंतर 2023चं कॉन्ट्रीब्युशन बघा, सेल्स इंटू PV ratio. तर सेल्स किती आहेत? 6,80,000 into 25 divided by 100 Is equal to किती आलं तर 1,70,000 हे आपलं कॉन्ट्रीब्युशन आलं. तर त्यावरून आपल्याला काय काढता येईल आता? व्हेरिएबल कॉस्ट काढता येईल. तर व्हेरिएबल कॉस्टचा फॉर्म्युला काय आहे? Sales minus contribution. तर बघा 2022चे सेल्स 6 लाख आहेत मायनस कॉन्ट्रीब्युशन. 2022चं कॉन्ट्रीब्युशन आत्ताच आपण कॅल्क्युलेट केलेलं आहे, तर 1,50,000 हे आले व्हेरिएबल कॉन्ट्रीब्युशन. तर 6 लाख मायनस 1,50,000 करा, किती येतील तर 4,50,000 हे आलं आपलं व्हेरिएबल कॉस्ट. त्यानंतर 2023 सेल्स आहेत 6,80,000 मायनस कॉन्ट्रीब्युशन आहे 2023चं 1,70,000 बरोबर 5,10,000 हे आलं आपलं 2023चं कॉन्ट्रीब्युशन, सॉरी व्हेरिएबल कॉस्ट आलं. तर अशा पद्धतीने तुम्हाला व्हेरिएबल कॉस्ट हा काढायचा आहे. त्यानंतर बघा 4 आहे profit when sales are 10 lakh. तर बघा इथे प्रॉफिट दिलेला नाही, सेल दिलेला आहे, त्यावरून आपल्याला प्रॉफिट कॅल्क्युलेट करायचा आहे. तर 2 इयरचा प्रॉफिटचा फॉर्म्युला काय आहे? तर बघा इथे तुम्हाला काय करायचं आहे, तर बघा प्रॉफिटचा फॉर्म्युला काय आहे तर sales into PV ratio minus fix cost. तर प्रॉफिट काय आहे तर प्रॉफिट आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. तर 2022 लिहा. तर सेल्स किती दिलेले आहेत प्रॉब्लेममध्ये? 10 लॅक दिलेले आहेत. तर हे 10 लॅक तुम्हाला सेल्स इथे घ्यायचे आहेत इंटू PV ratio किती दिलेला आहे 25%. तर अशा पद्धतीने तुम्हाला लिहायचं आहे. आणि फिक्स कॉस्ट किती आहे तर फिक्स कॉस्ट आपण कॅल्क्युलेट केलेला आहे. बघा आत्ताच आपला फिक्स कॉस्ट किती आलेला आहे तर 70,000 2022चा आणि 23चा दोन्हीचा सुद्धा आपला फिक्स कॉस्ट 70,000 आलेला आहे. तर बघा इथे फिक्स कॉस्ट तुम्हाला 70,000 घ्यायचा आहे. त्यानंतर बघा 10 लाख गुणिले 25 डिवायडेड बाय 100 किती येईल? तर बघा तुम्हाला मी कॅल्क्युलेटर दाखवते. तर अशा पद्धतीचा कॅल्क्युलेटर तुम्हाला परीक्षेमध्ये अलाउड आहे, तुम्ही हा घेऊन जाऊ शकता. तर बघा 10 lakh into 25 divided by 100 किती येईल? तर 2,50,000 येईल मायनस 70,000. तर 2,50,000मधून 70,000 गेले, किती राहिले? 1,80,000. तर हा काय झाला आपला 2022चा प्रॉफिट झाला. त्यानंतर 2023चा सुद्धा तुम्हाला कॅल्क्युलेट करायचा आहे अशाच पद्धतीने. तर किती आहे बघा 10 लाख आपले सेल्स दिलेले आहेत इंटू 25% आपला PV ratio आहे, फिक्स कॉस्ट आपला 70,000 आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे.
Minus 70,000. Answer किती येईल तर 1,80,000. अशाच पद्धतीने तुमचा प्रॉफिट आला पाहिजे. तर अशा पद्धतीने हा तुमचा प्रॉब्लेम पहिला सॉल्व करायचा होता. यात काही अडचण असेल किंवा काही समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंट करा. आणखीन कोणत्या क्वेश्चनचा आन्सर हवा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीने तुम्हाला पूर्ण सेमिस्टरचे व्हिडिओ या चॅनेलवरती भेटत राहतील. धन्यवाद.